नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, IPS बनण्याचं स्वप्न पाहणाऱ्या विद्यार्थ्यांनी आवर्जून बघावा असा हा व्हिडिओ आपण आज रेकॉर्ड करत आहोत. हा व्हिडिओ अशा विद्यार्थ्यांसाठी आहे की ज्यांनी ठरवलं होतं की मी UPSC ची परीक्षा देणार आहे, परंतु त्यामध्ये IAS cadre मला नको, मला IPSच पाहिजे. जसं सरफरोश या चित्रपटामध्ये आमिर खानचं जे रोल दाखवलंय, कॅरेक्टर दाखवलंय, त्यामध्ये त्याचं सिलेक्शन IAS साठी जरी झालेलं असलं तर त्यांनी IAS न घेता त्यांनी IPS निवडलं होतं, कारण त्याची ती ड्रीम पोस्ट होती. मग हे जे IPS आहे हे बनतात कसं, त्याची तयारी करतात तरी कशी, IPS साठी नेमकं प्रशिक्षण कुठे असतं, त्यासाठी हैदराबादला जायचं की मसुरीला जायचं, असे बरेचसे प्रश्न बऱ्याच इन्क्वायरीमध्ये, काउन्सिलिंग सेशन्समध्ये वारंवार विद्यार्थ्यांच्या आम्हाला आलेले आहेत. अशाच प्रश्नांच्या उत्तरासाठी एकच सुंदर व्हिडिओ बनवावा असा हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही एक छानपैकी एक व्हिडिओ बनवण्याचं ठरवलं आणि त्याची सुरुवात या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल. ज्याप्रमाणे IPS बनणाऱ्याचं स्वप्न आहे हैदराबाद, तसंच IAS बनणाऱ्याचं स्वप्न सुद्धा आहे की कधी एकदा मी लबासना जातो, मसुरीला जातो, त्याच्यावर सुद्धा आम्ही व्हिडिओ बनवतोय. या UPSC through असणाऱ्या ह्या ज्या ड्रीम पोस्ट आहे, या पोस्टच्या संदर्भात जे आकर्षण विद्यार्थ्यांमध्ये असते ते आकर्षण अजून जास्त प्रमाणामध्ये वाढावं, पण त्याच्याबद्दल योग्य माहिती ॲस्पिरंट्सकडे असावी, हाच शुद्ध हेतू ठेवून आपण आजचा हा व्हिडिओ सुरू करतोय. जसं की IPS बनण्याचं ज्याला माहित आहे की मला IPSच बनायचं आहे, त्यांनी स्वप्न पाहिलंय एका UPSC ॲस्पिरंटने की मला IPSच बनायचं आहे, मग त्यासाठी तो सगळी माहिती काढतो की मला कोणती परीक्षा द्यावी लागेल, परीक्षेचे टप्पे नेमके किती असतात, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत कशी असते, सगळं झाल्यानंतर सिलेक्शन यादी आल्यानंतर, निवड झाल्यानंतर आपल्याला ते केडर कसं मिळतं, तिथून मग मी कसा त्या ट्रेनिंग सेंटरला मी जाईल, हे सगळं सगळं त्याचं रेडी असतं. परंतु जे नवीन जस्ट सुरुवात करणारे विद्यार्थी आहे, जे अंडर ग्रॅज्युएट आहे, त्या विद्यार्थ्यांनी मात्र हा व्हिडिओ तर आवर्जून बघावा. बरेचसे विद्यार्थी तयारी सुद्धा करत असतील, सगळी माहिती आहे, परंतु मसुरी आणि हैदराबादला नेमकं काय काय आहे डिटेलमध्ये हे त्यांना माहित नाही, तर त्यांच्यासाठी सुद्धा आज हा व्हिडिओ आपण घेतोय. नमस्कार, मी सचिन अतकरे इन्फिनिटीच्या प्लॅटफॉर्मवर आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. इन्फिनिटी अकॅडमी ही पुण्यातली एक अशी नामांकित संस्था आहे जी गेल्या अनेक वर्षापासून UPSC, MPSC, banking सगळ्या स्पर्धा, खास करून इंजिनिअरिंगच्या परीक्षांमध्ये सुद्धा सातत्याने मेहनत घेते आहे, काम करत आहे आणि आतापर्यंत हजारो विद्यार्थी या अकॅडमीच्या माध्यमातून लागलेले आहेत. अशाच अकॅडमीचा एक उपक्रम म्हणजे UPSC सुद्धा आहे आणि या UPSCच्या संदर्भामध्ये ज्या विद्यार्थ्यांना अजून जास्त माहिती पाहिजे असेल तर ते आपल्या इथे मानकरवाडा नारायणपेठमध्ये येऊन माहिती घेऊ शकता. आपल्याकडे UPSCचा 1 इयर इंटिग्रेटेड कोर्स आहे. पुढच्या वर्षी 2025साठी ज्या विद्यार्थ्यांना तयारी करायची आहे त्या विद्यार्थ्यांनी प्रिलिम, मेन्स आणि इंटरव्ह्यूसाठी आपल्या इथे इन्फिनिटीमध्ये छान तुम्ही प्रवेश प्रक्रिया पूर्ण करू शकता. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने ही जी बॅच आहे आपल्याकडे सुरू होत आहे आणि याचे जे मेन मेंटॉर आहेत ते आदरणीय भूषण देशमुख सर आहेत. सगळ्यात सिनियर आणि अत्यंत अनुभवी विषयाचे प्रगल्भ ज्ञान असणारे सर आणि त्यांच्या अंडर आम्ही सगळे लोक टीम तुमच्यासोबत इथे आहोत. महाराष्ट्रातले, देशातले टॉप एज्युकेटर्स तुम्हाला इथे इन्फिनिटीच्या या प्लॅटफॉर्मवर UPSCचं मार्गदर्शन करण्यासाठी आहे. तुम्हाला अधिक जर माहिती पाहिजे असेल तर नंबर इथे दिलेला आहे. आपण सुरू करू आपला आजचा व्हिडिओ की हैदराबाद हे जे वारंवार नाव UPSCची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसमोर येते, खास करून ज्यांना IPS बनायचं आहे अशा विद्यार्थ्यांसमोर हैदराबाद हे नाव नेहमी येते. तर नेमकं हैदराबादमध्ये असं नेमकं काय आहे ते आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. तर हैदराबादला आहे मित्रांनो सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय पोलीस अकादमी, ज्याला SVPNPA असं म्हटलं जातं, Sardar Vallabhbhai Patel National Police Academy. आता ही जी संस्था आहे, ही संस्था राष्ट्रीय पोलीस अकादमी याची स्थापना झाली होती 15 सप्टेंबर 1948 रोजी. कधी झाली होती स्थापना? 15 सप्टेंबर 1948 रोजी झाली होती. स्वतंत्र भारतातल्या सर्वात मोठ्या पोलीस अधिकाऱ्यांच्या प्रशिक्षक संस्थांमध्ये एक असलेली अशी ही संस्था आहे, ज्याचं नाव भारताचे पहिले गृहमंत्री आदरणीय सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावावर आहे. मग सरदार पटेलांचंच नाव याला का दिलं ते सुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बरं, ही हैदराबादलाच का आहे, याच्या आधी ही नेमकी कुठे होते ते सुद्धा आपण टप्प्याटप्प्यामध्ये माहिती बघू. याचं जे स्थान आहे सध्या ते हैदराबाद तेलंगणाला आहे, पण त्याच्या आधी ही जी संस्था आहे ही माउंट अबू या ठिकाणी होती. मग माउंट अबू या ठिकाणावरनं ती हैदराबादमध्ये स्थलांतरित झाली 1975 मध्ये. आता याचं उद्दिष्ट काय, तर याचं प्रमुख उद्दिष्ट काय आहे तर भारतीय पोलीस सेवा म्हणजे IPS जे अधिकारी होत असतात त्या अधिकाऱ्यांना प्रशिक्षणासाठी सुसज्ज करणे, येथे त्यांना व्यावसायिक कौशल्य, नेतृत्व गुण, तांत्रिक ज्ञान आणि वैयक्तिक विकासाचे विविध पैलू जे आहेत ते या ठिकाणी तुम्हाला शिकायला मिळतील. यामध्ये तुम्हाला कायद्याचं ज्ञान मिळेल. तुम्हाला म्हणजे जे IPS झालेत, सिलेक्ट झालेत आणि त्यांना आता प्रशिक्षणाच्या कालावधीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मिळणार आहेत. त्यांना तपास तंत्रज्ञान, शारीरिक प्रशिक्षण आणि नेतृत्व गुणांचा जो काही विकास आहे तो या संस्थेमध्ये करून घेतला जातो.
आता हा प्रशिक्षण जो कार्यक्रम आहे हा कसा असतो, तर IPS चा जो प्रोफेशनल्ससाठी इथे एक 2 वर्षाचा प्रशिक्षण कार्यक्रम राबवला जातो, ज्यामध्ये त्यांना वेगवेगळे प्रशिक्षण दिले जातात. फॉर एक्झाम्पल, त्यांना दिलं जातं शारीरिक प्रशिक्षण. आता शारीरिक प्रशिक्षणामध्ये काय काय दिलं जातं, ज्यामध्ये धावणे, पोहणे, पर्वतारोहण, बंदूक चालवणे इत्यादी गोष्टी त्यांना तिथे शिकवल्या जातात. या व्यतिरिक्त त्यांचं अकॅडमिक प्रशिक्षण होतं, ज्यामध्ये त्यांना कायदा, गुन्हेगारी तपास, न्यायशास्त्र इत्यादी विषयांवर आधारित त्यांना शिक्षण दिलं जातं. सोबतच आचार धर्म आणि नेतृत्व प्रशिक्षण हे सुद्धा दिलं जातं, ज्यामध्ये त्यांना एक नेतृत्व क्षमता कशी वाढवायची, डिसिजन मेकिंग, एखादी कंडिशन आहे, कारण IPS समोर कुठली कंडिशन येऊ शकते, दोन गटामध्ये भांडणं होऊ शकतात, दंगल सदृश परिस्थिती निर्माण होऊ शकते, अचानक दोन राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यामध्ये काही होऊ शकतं. अशा वेळेस वेळेवर कोणता निर्णय घेता आला पाहिजे त्यांना, असा निर्णय की जो सगळ्यांच्या हिताचा असेल, त्यासाठी निर्णय घेण्याच्या ज्या काही कसोटी आहेत त्या सुद्धा त्यांना तिथे शिकवल्या जातं. सगळ्यात महत्त्वाचं इथिक्स, नैतिकता, जे ऑलरेडी ते UPSC मेन्सची तयारी करत असताना GS4 मध्ये ते ऑलरेडी शिकलेले असतात. आणि तुम्ही बघितलं असेल की एका अधिकाऱ्यासाठी इथिक्स अँड इंटिग्रिटी किती महत्वाची आहे, कारण ज्या पदावर जाऊन ते काम करणार आहेत तर त्या पदासाठी नैतिकता, सचोटी ही सगळ्यात महत्वाची असते. त्यामुळे ऑलरेडी अभ्यास जरी केलेला असला GS4 मध्ये तरी सुद्धा रिअल लाईफमध्ये त्याला इम्प्लिमेंट कसं करायचं, म्हणजे थेअरी आतापर्यंत वाचली, आता त्याचं प्रॅक्टिकलमध्ये इम्प्लिमेंटेशन कसं करावं, त्यासाठी नैतिकता आणि नागरिकांचं संरक्षण कसं करावं यावर या सगळ्या अकॅडमीमध्ये भर दिला जातो. याचं शिक्षण त्यांना इथे मिळतंय. आता इथे जेव्हा तुम्ही जाणार तेव्हा इथली इमारत, इथल्या सुविधा ह्या कशा आहेत याचं एक आकर्षण विद्यार्थ्यांना असते अभ्यास करत असताना की सर हमें जाना है वहाँ, लेकिन सर वहाँ पे क्या क्या है, फैसिलिटी कैसी है, क्या उनको ऑनर क्या मिलता है, वगैरह वगैरह. खूप सारे प्रश्न कमेंट्सच्या माध्यमातून येतात, काउन्सिलिंग सेशनमधून येतात, फोन करतात, सर सांगा ना आम्हाला याबद्दल. तर मित्रांनो, इमारत आणि सुविधा, उत्कृष्ट सुविधा तिथे आहेत, अतिशय छान सुविधा आहे. जसं की त्यांना ग्रंथालय, लायब्ररी आहे, संगणक कक्ष आहे, जिम आहे, प्रशिक्षण क्षेत्र आहे आणि सगळ्यात मोठं शारीरिक प्रशिक्षणासाठी खूप सारं मैदान पण मोठ्या प्रमाणात इथे उपलब्ध आहे. महत्व काय आहे या सरदार वल्लभभाई पटेल नॅशनल पोलीस अकॅडमीचं? ही अशी एक महत्वपूर्ण संस्था आहे, कारण ती देशातल्या सर्वोच्च पोलीस अधिकाऱ्यांची तयारी करते. सुप्रीम पॉवर ज्याला आपण म्हणूया, अशी पॉवर एका IPS अधिकाऱ्याला इथून सुरुवात होते, त्यांचं करिअरच इथून स्टार्ट होते. येथे प्रशिक्षित अधिकारी देशाच्या सुरक्षेला बळकटी देतात. कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये याच तरुण तडफदार अधिकाऱ्यांची सगळ्यात मोठी आणि महत्वाची भूमिका आहे.
sardar vallabhbhai patel राष्ट्रीय पोलीस अकादमी जी आहे त्याबद्दल जर तुम्हाला अजून जास्त माहिती हवी असेल तर ती सुद्धा आपण बघू की नेमका या अकादमीचा इतिहास काय आहे आणि नेमका याचा विकास हा कशा कशा टप्प्यात, कोणकोणत्या टप्प्यामध्ये पूर्ण झाला ते सुद्धा मी तुम्हाला अजून डिटेलमध्ये, आता जे आपण बघितलं आता आपण अजून थोडं खोलामध्ये जाऊ की अजून नेमकं याच्यामध्ये काय असते. तर एक लक्षात घ्या, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या नावानं या अकादमीचं नामकरण करण्यात आलं. आता मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं होतं की सरदार वल्लभभाई पटेलांचंच नाव का दिलं, पंडित जवाहरलाल नेहरूंचं किंवा इतर कुठल्या नेत्याचं का दिलं नाही? असं काय आहे सरदार वल्लभभाई पटेल या नावामध्ये नेमकं हे वलय, प्रसिद्धीचं वलय नेमकं काय आहे? कारण सरदार वल्लभभाई पटेल यांनी सगळ्यात चांगली भूमिका त्या काळामध्ये जी बजावली होती ती म्हणजे स्वतंत्र भारताचं सुरक्षेचं धोरण त्या काळात जे निर्माण करण्यात आलं होतं त्यामध्ये त्यांची सगळ्यात महत्वाची सुरक्षा सगळ्यात महत्वाची असते आणि त्यामुळे त्यांची जी भूमिका होती त्यामुळे त्यांनी एक मजबूत केंद्रीय पोलीस दल तयार करण्यासाठी एक गृहमंत्री या नात्याने त्यांनी सगळ्यात महत्वाचं मोलाचं योगदान दिलेलं आहे. अकॅडमीची स्थापना 1948 मध्ये माउंट अबू येथे झाली होती, परंतु वाढत्या प्रशिक्षण गरजांसाठी ती 1975 मध्ये हैदराबाद या ठिकाणी हलवली गेली. सरदार वल्लभभाई पटेल यांनीच्या देशसेवेतील योगदानाचा सन्मान म्हणून या अकादमीला त्यांचं जे नाव आहे ते देण्यात आलं. आता प्रवेश प्रक्रिया कशी? आता तुम्ही म्हणाल सर आम्ही जाऊ शकतो का तिथे ट्रेनिंग घ्यायला, आम्ही जाऊ शकतो का? हो, तुम्ही जाऊ शकता, फक्त तुम्हाला आधी काही प्रोसेस कंप्लीट कराव्या लागतील. काय सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला UPSC ची जी परीक्षा आहे, नागरी सेवा परीक्षा ज्याला असं म्हणतात, ती परीक्षा पास व्हावी लागेल. आणि UPSC ची परीक्षा कशी पास होतात यासाठी मी ऑलरेडी व्हिडिओ टाकलेला आहे. UPSC या परीक्षेमध्ये किती पेपर असतात, पेपरचं लँग्वेज काय आहे, मराठीत देता येते का, हे सगळं सांगितलंय. तरी सुद्धा इथे सुद्धा सांगतो की 3 टप्पे असतात, पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत. पूर्वपरीक्षा ही चाळणी परीक्षा असते ज्यामध्ये 2 पेपर असतात, GS आणि CSAT. जी मुख्य परीक्षा आहे त्यामध्ये एकूण 9 विषय असतात, परंतु यातले पहिले जे 2 विषय आहे लँग्वेज ते क्वालिफाईंग असतात. त्यानंतर SA, GS 1 2 3 4 एक ऑप्शनल, त्याचे 2 पेपर असतात. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, तुम्ही बघू शकता. तुम्हाला ही जेव्हा तुम्ही मुख्य आणि मुलाखत उत्तीर्ण होता त्याचे एकत्रित मार्क्स पकडले जातात, एकूण 2025, 1750 मार्कांची मुख्य परीक्षा आणि 275 मार्कांची मुलाखत, असे एकूण 2025 पैकी आपल्याला जर छान मार्क्स मिळाले जे की कट ऑफ मध्ये असायला पाहिजे आणि आपला जर प्रेफरन्स IPS असेल तर मात्र आपल्याला या पोलीस अकॅडमीमध्ये तिथे प्रवेश नंतर मिळतो. ओके, या उमेदवारांना प्रशिक्षणासाठी निवडलं जातं जे सिलेक्ट झालेत ते. त्यानंतर त्यांच्या पात्रतेनुसार त्यांना विविध राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांमध्ये टप्प्याटप्प्यामध्ये नियुक्त केलं जातं. आता इथे गेल्यानंतर नेमकं शिकवतात काय?
कारण ट्रेनिंग आहे, मग अभ्यासक्रम तिथे असेल, सोबत विषय तिथे असतील खूप सारे. पण नेमकं काय काय इथे गेल्यानंतर कोणता मला अभ्यास करावा लागेल? असं आहे का की 3 वर्ष 3 टप्पे मी पार केली UPSC आणि माझा अभ्यास संपला नाही? आता खरा अभ्यास सुरू होतो. आणि तिथे गेल्यानंतर जो अभ्यास आहे, जे प्रोबेशनरी ऑफिसर्स आहेत, IPS झालेले आहेत UPSC, त्यांच्यासाठी इथे अजून डिटेलमध्ये व्यापक प्रशिक्षण दिलं जातं, ज्यामध्ये मुख्यतः कोणते आहेत तर त्यांना पहिले लॉ शिकवले जातात, सगळे कायदा इन डिटेल शिकवले जातात. त्यामध्ये भारतीय दंड संहिता आहे, भारतीय साक्षी संहिता आहे, गुन्हेगारी प्रक्रिया आहे आणि विविध कायदे, विशेष कायदे जे अलीकडे नव्या नव्याने आलेले आहेत ते सगळे कायदे शिकवले जातात. त्यांना तिथे तपास कौशल्य शिकवलं जातं. एखादे गुन्हा घडलेला आहे तर त्या घडलेल्या गुन्हेगारी घटनांचं वैज्ञानिक पद्धतीनं कसं तपास करायचं, पुरावे कसे गोळा करायचे, साक्षीदार जे आहेत त्यांच्याशी संवाद कसा साधायचा, कारण बऱ्याच पैकी साक्षीदार हे साक्ष द्यायलाच तयार होत नाही. मग त्यांच्यात कसा आत्मविश्वास निर्माण करायचा, त्यांना सुरक्षेची भावना कशी प्रदान करायची, त्यांना आपलं कसं करून घ्यायचं, त्यांना सांगायचं की तुम्ही जर साक्ष दिली तर हा गुन्ह्याचं उकल होण्यास कशी मदत होईल. म्हणजे एक प्रकारचं बेस्ट कम्युनिकेशन स्किल, एक सॉफ्ट स्किल ज्याला आपण म्हणू, ते त्यांना तिथे शिकवलं जातं. न्यायालयीन प्रक्रिया कशा असतात ह्या सुद्धा त्यांना तिथे शिकवल्या जातात. आंतरराष्ट्रीय पोलिसिंग हा एक महत्वाचा मुद्दा आहे, तो सुद्धा त्यांना शिकवला जातो. कारण आपण बघितलं असेल की भारतामध्ये काही लोक गुन्हे करतात आणि विदेशामध्ये पळून जातात, बरोबर. मग गुन्हेगारी प्रत्यार्पण कायदा कसा आहे, तिथून जर त्याला भारतात आणायचं झालं, तसं बरेचसे गुन्हेगार भारतातून पळून गेलेले आहेत, ते वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन लपून बसलेले आहेत. तिथे जर ते पकडल्या जरी गेले तर तिथून त्यांना आपल्या देशामध्ये कसं गुन्हेगार हस्तांतर, ज्याला प्रत्यार्पण कायदा आपण म्हणू, तो कसा आहे हे त्यांना शिकवलं जातं. सोबत आंतरराष्ट्रीय दहशतवाद, कारण दहशतवाद काही फक्त आता एका देशाची समस्या नाही आहे, ती जागतिक समस्या आहे. प्रत्येक देशाला जवळपास दहशतवादाने पोखरलेलं आहे. मग याचा सामना कसा करतात, इंटरनॅशनल लेवलला त्याचे कनेक्शन्स कसे असतात, मग ते सुद्धा यांना इथे शिकवलं जातं. आणि सध्या अलीकडे सुरू आहे सायबर क्राईम. म्हणजे मी तुमच्याशी बोलतोय आणि माझ्या अकाउंटमधून डायरेक्ट काही पैसे कट झाले, ते सायबर क्राईम आहे, कारण मी तर काही केलं नाही, मी तर इथे तुम्हाला लेक्चर घेत आहे. मग हे काय आहे, हे सायबर गुन्हे काय असतात? मग ते आर्थिक गुन्हे असू शकतात किंवा कोणाची इनडायरेक्टली बदनामी करण्यासाठी काही लोक फेसबुक, इन्स्टा अशा ठिकाणी काही मजकूर वगैरे प्रकाशित करत असतात. तर हे काय, किंवा आंतरराष्ट्रीय कायदे काय, इंटरनॅशनल लॉ काय आहेत, हे सुद्धा इथे शिकवले जातात. सगळ्यात महत्त्वाचं नैतिकता आणि समाजशास्त्र शिकवलं जातं. जसं की मी मगाशीच बोललो की UPSC अधिकारी म्हणून जे लोक सिलेक्ट झालेत, IAS झाले, कोणी IPS झाले, कोणी IFS झाले, इंडियन फॉरेन सर्व्हिस, कोणी इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस, कोणी इंडियन रेव्हेन्यू सर्व्हिस, कोणी इंडियन पोलीस सर्व्हिस, कोणी इंडियन पोस्टल सर्व्हिस, कोणी IAS, Indian administrative collector झालेत काही लोक. आणि मुळात ज्या पदावर ते काम करतात काही लोकांमध्ये नैतिकता सुद्धा आपल्याला सापडत नाही. चुकीच्या पद्धतीने त्या पदावर राहत असताना ते काम करतात. म्हणून नैतिकता त्यांना पहिल्यांदा शिकवली जाते, ज्याचा अभ्यास त्यांनी ऑलरेडी GS4 मध्ये केलेला असतो मुख्य परीक्षेमध्ये.
त्यामुळे ही नैतिकता, कारण कायद्याचं जेव्हा अंमलबजावणी करायची आहे आपल्याला तेव्हा योग्य नैतिकतेचं पालन होणं गरजेचं आहे. त्यामुळे हे पण तिथे शिकवलं जातं. समाजामध्ये जे विविधता आहे, है ना, भारतामध्ये विविध समाज आहे, विविध जाती आहे, विविध धर्म आहे, तर त्या प्रत्येकाचा आदर करून कायद्याचं पालन कसं करता येईल, कारण तिथे आपल्याला पार्सलिटी, चिटिंग असला प्रकार करता येणार नाही. त्यामुळे हा जो टॉपिक आहे नैतिकता आणि समाजशास्त्र, हे सुद्धा त्यांना तिथे शिकवलं जातं. सोबतच माहिती तंत्रज्ञान IT हे सध्या खूप गरजेचं आहे, कारण ITच्या बेसवर आपण अलीकडे झालेले जेवढेही गुन्हे आहेत त्याचा लवकर शोध लावू शकतो, त्याचं व्यवस्थापन मॅनेजमेंट करू शकतो. सोबत फायर आर्म्स प्रशिक्षण सुद्धा त्यांना दिलं जातं. विविध शस्त्रांचं हाताळणी कशी करतात, त्याचं प्रशिक्षण कसं असतं ते सुद्धा इथे दिलं जातं. आता विशेष प्रशिक्षण क्षेत्रामध्ये जसं की मी आत्ताच सांगितलं की त्यांना काय काय दिलं जातं, तर त्यांना सगळ्यात पहिले सशस्त्र प्रशिक्षण दिलं जातं. इथे फोटोमध्ये तुम्ही बघत असाल, है ना, त्यांना आधुनिक शस्त्रास्त्रांचा वापर शिकवला जातं, जसं की काही बंदुका असतील, रायफल्स असतील, इतर काही शस्त्र असतील, दारुगोळा, बॉम्बगोळा, हे सगळं त्यांना तिथे शिकवलं जातं. त्यांना त्यांना व्यावहारिक प्रशिक्षण सुद्धा इथे दिलं जातं. जसं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये जमाव चालून आलेला आहे, पंतप्रधानाच्या कार्यालयावर चालून गेला, मुख्यमंत्र्याच्या कार्यालयावर चालून गेला, राज्यपाल भवनावर चालून गेला. मग या जमावाला नियंत्रित कसं करायचं हे शिकवलं जातं. शिस्त कशी राखतात, दंगली नियंत्रण कशा केल्या जातात, आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण हे सगळं त्यांना दिलं जातं. त्यांना फिजिकल हे सगळ्यात महत्वाचं आहे, शारीरिक प्रशिक्षण, कारण एक IPS अधिकारी कसा असावा तब्येतीने, है ना, ढेरपोटे असावा का, खूप मोठी त्याची ढेरी असावी का, नाही, तर तो एकदम फिट असावा. मग त्याचं शारीरिक प्रशिक्षणामध्ये धावणे, पोहणे, पर्वतारोहण, शारीरिक फिटनेसवर त्याचं विशेष लक्ष दिलं जातं. हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याचं स्किल, नेतृत्व, लिडरशिप महत्वाची आहे, त्याचं डिसिजन मेकिंग महत्वाचं आहे, कारण IPS ला कधी कुठल्या परिस्थितीला सामोरं जावं लागेल माहित नाही, कारण त्याचे जे ज्युनियर आहे, सबऑर्डिनेट आहे, ते त्याच्या निर्णयाची वाट बघत असतात आणि त्याच्यावर अंमलबजावणी करत असतात. त्यामुळे निर्णय घेण्याची ताकद या पोस्टमध्ये आहे, हा निर्णय घेऊ शकतो. त्यामुळे त्याच्याकडे नेतृत्व गुण आणि कठीण परिस्थितीमध्ये निर्णय घेण्याची त्याची जी क्षमता आहे ती या हैदराबादमध्ये असणाऱ्या ट्रेनिंग ठिकाणी त्याची काय केली, वाढवली जाते. इंटरनॅशनल कोऑपरेशन, आंतरराष्ट्रीय सहकार्य जे आहे, अकादमीमध्ये विविध आंतरराष्ट्रीय कार्यक्रम आणि अभ्यास सत्र आयोजित केली जातात. तुम्हाला फोटोमध्ये दिसत असेल काही इतर देशांचे जे पोलीस आहे, तसं असं म्हटलं जातं की जगामध्ये स्विस पोलीस नंतर मुंबई क्राईम ब्रांचचा नंबर लागतो. जबरदस्त, म्हणजे किती मोठे गुन्हे असो, मुंबई क्राईम ब्रांचचं नाव हे आदराने घेतलं जातं. मोठे मोठे गुन्ह्यांची उकल ते करतात. मग याच्यासाठी इतर देशांच्या पोलीस अधिकाऱ्यांनाही इथं प्रशिक्षण दिलं जातं. भारतीय IPS प्रोबेशनरला आंतरराष्ट्रीय स्तरावर पोलिसिंग तंत्र आणि धोरणांचा अनुभव मिळावा यासाठी परदेशात सुद्धा प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित केले जातात. इथे तुम्हाला एक फोटो दिसत असेल ज्यामध्ये Memorandum of Cooperation on Law Enforcement Training between the Federal Law Enforcement Training Centers United States of America and Sardar Vallabhbhai Patel National Police Academy 28 February 2024 रोजी हे झालं होतं. हे सुद्धा इथे तुम्हाला या हैदराबादच्या सेंटर्समध्ये शिकवलं जातं.
अकादमीचं योगदान काय आहे आतापर्यंत? स्थापना झाल्यापासून 48ची स्थापना, 75ला स्थलांतर, तर आता 2024. यामध्ये अकादमीने आतापर्यंत देशभरामध्ये IPS अधिकाऱ्यांची एक मजबूत आणि प्रशिक्षित अशी टीम जी आहे ती तयार केली आहे, ज्यांनी विविध प्रकारच्या आपत्कालीन संकटकालीन परिस्थितीमध्ये खूप चांगलं काम केलेलं आहे, भरीव योगदान दिलेलं आहे. त्यांना भारतीय पोलीस दलाची रीड, जो पाया आहे, जी रीड पाठीची आपली जी हड्डी आहे, मजबूत कणा ज्याला आपण म्हणू ते आहे. राष्ट्रीय सुरक्षेमध्ये सुद्धा यांचं योगदान मोठं आहे. सुविधा काय आहेत मी तुम्हाला सांगितलंय मगाशी, परत एकदा सांगतो की त्यांना छान ग्रंथालय इथे आहे. या ग्रंथालयामध्ये पोलिसिंग, कायदे, गुन्हे तपास, आंतरराष्ट्रीय संबंध, प्रशासन यावर आधारित विस्तृत ग्रंथ, मोठे मोठे ग्रंथ इथे उपलब्ध आहेत. क्रीडांगण आहे, त्यांना छान शारीरिक प्रशिक्षण केंद्र इथे आहे, शारीरिक तंदुरुस्तीसाठी आहे. गृहसुविधा सुद्धा त्यांना IPS professionals, त्यांच्या कुटुंब सदस्यांसाठी आरामदायी निवास सुविधा सुद्धा इथे पुरवल्या जातात. आता महत्वाचे कुठले कार्यक्रम आहेत? प्रत्येक IPS अधिकाऱ्याचं एक स्वप्न असते, काय? तो शेवटचा कार्यक्रम, दीक्षांत कार्यक्रम है ना? येस, हा खूप महत्वाचा असतो. इथे एक फोटो दिसत असेल तुम्हाला देशाच्या गृहमंत्र्यांसोबत त्यांनी एक फोटो सेशन्स त्यांचा आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्याचं आयोजन केलं जातं, जिथे त्यांना IPS पदाची शपथ दिली जाते. सांस्कृतिक आणि वार्षिक कार्यक्रम सुद्धा तिथे होत असतात, विविध क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रम. या अकादमीच्या माध्यमातून प्रशिक्षित झालेले जेही IPS अधिकारी आहेत ते IPS अधिकारी जे आहेत ते वेगवेगळ्या भागामध्ये भारतातल्या पोस्टिंगला जातात, जिथे त्यांना मेन जे काम आहे ते शांतता आणि सुव्यवस्था राखणे हे आहे. सोबत कायदा आणि सुव्यवस्था निश्चित करण्यासाठी त्यांना एक महत्वाची जी भूमिका आहे ती इथे बजावी लागते. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघितलंय की नेमकं हे जी sardar vallabhbhai patel अकॅडमी ही नेमकी कशा पद्धतीने कार्य करते. तुम्हाला याबद्दल जर अजून काही माहिती हवी असेल, जसं आता मसुरीचा पण आपला एक व्हिडिओ येतोय, त्याच्याबद्दल मी लबासनाबद्दल सुद्धा लाल बहादूर शास्त्री ज्यांचं नाव आपण या IASच्या प्रशिक्षण केंद्राला दिलंय, जसं IPS साठी आपण सरदार वल्लभभाई पटेल यांचं नाव दिलेलं आहे, त्याच्यावरचा सुद्धा आपण व्हिडिओ घेतोय. मित्रांनो, इन्फिनिटीच्या कुठल्याही मदतीची जर तुम्हाला गरज लागली कुठल्याही प्लॅटफॉर्मवर तर आम्ही इथे आहोत. आपली ही जी बॅच आहे अपकमिंग, ही पण आता सुरू होते. जे नवीनच विद्यार्थी असतील त्यांनी ही बॅच नक्की जॉईन करा. ज्यांनी ऑलरेडी सगळं झालेलं आहे त्यांना काउन्सिलिंग पाहिजे असेल तर प्रत्येक शनिवारी सकाळी 11 वाजता आपली एक झूम मीटिंग असते, ज्यामध्ये आपण भारतभरातल्या वेगवेगळ्या विद्यार्थ्यांशी संपर्क साधत असतो, त्यांच्या प्रश्न जे आहेत ते सोडवत असतो. आणि 12 वाजता आपली ऑफलाईन इथे दर शनिवारी काउन्सिलिंग सेशन्स असतात. उद्देश हा आहे की आपली अख्खी टीम इथे उपलब्ध असते शनिवारच्या दिवशी आणि विद्यार्थ्यांचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न इथे सातत्याने आम्ही सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, जे की फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर तुम्हाला जर त्या काउन्सिलिंग सेशनमध्ये यायचं असेल तर इथे जो नंबर दिलेला आहे त्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. तर खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली असते, तिथेही नंबर दिलेला आहे, तुम्ही त्याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आपण भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.